मी बनवत आहे बिर्याणी. बघा, झाली ना छान बिर्याणी. छान वाटते, खावीशी वाटते, छान दिसते. चला तर मग बनवूया. मी इथं चिकन आहे ना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन धुवून घेऊन त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे. हे आहे ना धना पावडर आहे, लाल तिखट आहे, बिर्याणी मसाला आहे, हळद ते पण टाकून घ्यायचं आहे. थोडासा पुदिना, कोथिंबीर हे पण टाकायचं आहे. तुम्ही ना तळलेला कांदा पण टाकू शकता, पण मी नाही टाकत आहे तळलेला कांदा. दही टाकते. दही टाकून सर्व मिक्स करून घ्यायचं एकत्र आपल्याला हाताने. हे बघा, मी छान मिक्स करून घेते आता. अद्रक लसणाची पेस्ट राहिली होती, मी ती टाकली आहे. परत मिक्स करून घेते. छान मिक्स झालेलं आहे बघा. आता आहे ना ह्याला झाकून ठेवायचं 10-15 मिनटं. मी ना गरम पाणी ठेवलं होतं व्हायला, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि खडे मसाले टाकायचेत थोडेसं. पत्ता आहे, दालचिनी, विलायची, शहाजिरा, लवंग, फूल. तांदूळ धुवून घ्यायचे. तोपर्यंत पाणी गरम होते. गरम होईपर्यंत मी तांदूळ धुवून घेते. पाण्याला उकळी आली की पाणी त्याच्यामध्ये टाकायचे तांदूळ. हे बघा, मी टाकून घेते. उकळी आलेली पाण्याला तांदूळ टाकते त्याच्यामध्ये. तांदूळ टाकून झाले की शिजायला ठेवायचे. तांदूळ शिजून होईपर्यंत आहे ना आपल्याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, पुदिना हे कट करून घ्यायचं. खडे मसाले काढून घ्यायचे. तोपर्यंत तांदूळ शिजत आहेत. तांदूळ शिजून झाले आहेत बघा. जास्त नाही शिजवले, 80% शिजवून घेतलेत मी तांदूळ. तांदूळ चाळणीमध्ये गाळून घ्यायची. मी इथं पातेलं गरम करायला ठेवले, तेल टाकते. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जे काढलेले खडे मसाले होते ना, लवंगा, दालचिनी, इलायची, शहाजिरा, पत्ता ते टाकायचं तेलामध्ये. भाजून घ्यायचे ते तेलामध्ये.
आता आहे ना कांदा टाकायचा. कांदा पण लालसर भाजून घ्यायचा. हिरवी मिरची टाकते. हिरवी मिरची पण छान भाजून घ्यायची लाल. हिरवी मिरची भाजून झाली की परत त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. छान परतून घ्यायचं, लालसर भाजून घ्यायचं. छान भाजून झालं की अद्रक लसणाची पेस्ट टाकते मी. हे बघा छान भाजून झालेलं आहे. भाजून झालं की त्याच्यामध्ये चिकन टाकून आहे ना शिजून घ्यायचं. थोडंसं पाणी चिकन टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, सॉरी पाणी टाकून चिकन शिजवून घ्यायचं 10 मिनटे. 10 मिनटं चिकन शिजवून घ्यायचं. पाणी टाकले मी थोडंसं त्याच्यामध्ये. हे बघा 10 मिनटानंतर मी उघडून बघितलं, चांगलं चिकन शिजलेलं होतं. थोडंसं पाणी आहे त्याच्यामध्ये. आता आहे ना कोथिंबीर आणि पुदिना टाकायचा. मी आहे ना अर्ध चिकन आहे ना एका साईडला काढून घेते, कारण की 2 थर लावण्यासाठी, म्हणजे अगोदर चिकन टाकायचं, नंतर भात टाकायचा, परत चिकन टाकायचं, परत भात टाकायचा, असं करते. त्याच्यासाठी आहे ना मी थोडंसं चिकन आणि त्याच्यातला रस्सा बाजूला काढून घेते.
एवढं माझं चिकन काढून झालं आहे आणि थोडंसं खाली चिकन ठेवलं आहे, थोडा रस्सा पण खाली ठेवला आहे. त्याच्यामध्ये आहे ना आता भात टाकून घ्यायचा शिजवलेला. मी आहे ना अर्धे तांदूळ टाकते त्याच्यामध्ये. चांगले पसरून घ्यायचे अर्धे तांदूळ टाकून. आता आहे ना ते चिकन जे काढलेलं होतं ते पसरून टाकायचं चौकून सगळीकडं थोडं थोडं करून. एकदम सोपी आहे, जास्त काही मसाले वगैरे पण नाहीत लागत आणि खायला पण छान होती अशी बिर्याणी. जेवढे आपल्या घरात अवेलेबल मसाले असतील तेवढ्यातच होते. हे बघा, मी चिकन टाकून घेतलं आहे सगळं. तर राहिलेला भात टाकून घेते. तुम्हाला जर आणखीन कुठले व्हिडिओ काढायचे असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी ते पण काढून टाकेल. हे बघा, सगळं पसरून घेतलं आहे मी भात टाकून. आता आहे ना आपली छोटी पळी असते ना, तशा अशा दोन पळ्या तेल टाकायचं, वरून सोडायचं भातावरती. असेच आणखीन तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आणखी जर कुठले दुसरे व्हिडिओ काढायचे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी ते पण काढून टाकेन. कसं बनवायचं ते सांगेल. मी ना कलरचं पाणी करून घेतलं होतं, ते त्याच्यावरती सोडते चौकून बिर्याणी कलर. आता आहे ना त्याच्यावरती झाकून ठेवायचं आहे. तुम्हाला आहे ना त्याच्यावरती जड जड वस्तू ठेवायची आहे, पण माझ्याकडे तर जड वस्तू नव्हती म्हणून मी ती छोटी उकळी होती तीच ठेवलेली. 10 मिनटानंतर 10 मिनटं त्याला दम द्यायचा कमी गॅस करून, कमी गॅसवरती.
10 मिनटानंतर बघा मी उघडून बघितली, छान झालेली आहे बिर्याणी आणि मोकळा पण भात झालेला आहे. असेच आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा. छान झाली आहे बिर्याणी बघा, एकदम मस्त. या खायला.